नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची पुण्यतिथी सहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे आणि या निमित्ताने आपण एकवीस दिवसांची अकरा दिवसांच्या प्रभावी सेवा ह्या चालू केल्या असतीलच. त्याचप्रमाणे आपल्याला ज्यांना कोणतीच सेवा करायला शक्य झालं नाही त्यांनी ही सात दिवसांची अगदी प्रभावी सेवा आपण करायची आहे. या सेवेला खूप महत्त्व आहे आणि जर का तुम्ही ही सेवा सात दिवसांची ही सेवा केली तर बघा याने तुम्हाला शंभर टक्के फळ मिळतं, शंभर टक्के तुमचे प्रश्न हे मार्गी लागत असतात. म्हणून ज्यांना ह्या काळात कोणतीही सेवा करायला जमलं नाही किंवा ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही त्यांनी आवर्जून ही सात दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा ही करायची आहे. बघा, ही सेवा करत असताना स्वामी समर्थ महाराज आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतात असं म्हणतात. मग ही सेवा कोणती आहे, कधी करायची, कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर का व्हिडिओ स्किप करत बघितला तर तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार नाही आणि तुम्ही या माहितीचा तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनेलवर तुम्ही जर का नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा, सहा तारखेला सहा मेला स्वामींची पुण्यतिथी आहे आणि या निमित्ताने आपल्या प्रत्येक स्वामी समर्थांच्या केंद्रात मठात तीस एप्रिलपासनं गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह आहे. तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही आवर्जून या सप्ताहात सहभागी व्हा, याची नाव नोंदणी करा आणि गुरुचरित्र पारायण तुम्ही हे सामूहिकरित्या करा. बघा, जर का हे गुरुचरित्र पारायण तुम्ही घरी केलं तर तुम्हाला याचं फळ हे दहा पटीने मिळतं आणि जर का तुम्ही हे सामूहिक सप्ताहात पारायण केलं तर तुम्हाला हे जेवढ्या लोकांनी तिथे ही सेवा केलेली असेल, जेवढ्या लोकांनी हे पारायण केलेले असेल तेवढ्या लोकांचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. त्यामुळे आपण आवर्जून हे पारायण स्वामींच्या केंद्रात, मठात, स्वामींच्या जागेत करायचं आहे आणि आपले यामुळे प्रश्न देखील लवकर मार्गी लागतात. जो कोणी स्वामींच्या पुण्यभूमीमध्ये हे पारायण करतो त्याचे शंभर टक्के प्रश्न हे मार्गी लागतात आणि असे भरपूर असे ताईदादांना आलेले अनुभव देखील आहे. तुम्ही देखील हे पारायण करून बघा, तुमचे देखील प्रश्न नक्कीच मार्गी लागतील. तर बघा, आपल्याला सात दिवसात कोणकोणत्या सेवा करायच्या आहे. तर या सात दिवसामध्ये प्रत्येक स्वामींच्या केंद्रात मठात सप्ताह हा भरत असतो. या सप्ताहामध्ये खंड न पडता श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा संपूर्ण सात दिवस चोवीस तास सुरू असते. ही सेवा सकाळी आठ वाजेपासून ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत महिला करत असतात आणि सायंकाळी आठ वाजेपासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुष ही सेवा करत असतात. अति उच्च कोटीची ही सेवा आहे. या सेवेला प्रहर सेवा म्हणतात, प्रहर करणे असं देखील म्हणतात.
ही सेवा आपल्याला स्वामींच्या केंद्रात मठात जाऊनच करायला भेटणार आहे. तर तुम्हाला जर का इतर कोणतीही सेवा करायला शक्य झालं नाही तर तुम्ही आवर्जून दिवसातले तुमचे एक ते दोन तास तुम्हाला शक्य होईल तितका वेळ तुम्ही या प्रहर सेवेसाठी द्यायचा आहे. सहा जण अखंडपणे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा त्यांच्या दरबारात करत असतात. श्री स्वामी समर्थ जप या सेवेसाठी दोन जण श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्रजप जपमाळ घेऊन करतात. स्वामीचरित्र सारामृताचं वाचन दोन जण स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे वाचन करतात आणि वीणावादन दोन जण अखंड वीणावादन करतात. बघा, जपमाळ वीणावादन थोडंही खाली न टेकवता अखंड चोवीस तास सात दिवस ही सेवा रुजू होत असते. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण देखील चोवीस तास सात दिवस अखंड चालू असतं. अशी ही परब्रह्माची प्रहर करण्याची सेवा परमपूज्य गुरुमाऊलींमुळे आपल्याला करायला मिळते. सामान्यतः वेळ ठरवून दिल्या जातात किंवा स्थानिक नियोजनाप्रमाणे बदल होतात. परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रहर सेवेविषयी सांगितलेली काही उपयुक्त माहिती आहे. बघा, दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात होणाऱ्या अखंड नाम जप सप्ताहातील वीणावादन. वीणा हे प्रचंड सामर्थ्य असलेले वाद्य आहे. वीणावादनामुळे देवर्षी नारद यांना विविध पदव्या मिळाल्या आहेत. तसेच वीणावादनामुळे अनेक वाईट शक्ती दूर पळतात. याचप्रमाणे या सेवेमध्ये तुम्हाला शक्य होईल तितका वेळ तुम्ही देऊ शकतात. स्वामी समर्थ मंत्रमाळ जप अखंड जप चालू असतो. तुम्ही एक माळ, दोन माळ, तीन माळ, अकरा माळी तुमच्या यथाशक्तीने ह्या सेवा करू शकतात. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे देखील वाचन तुम्ही तुमच्या सामर्थ्याप्रमाणे तीन अध्याय, सहा अध्याय, बारा अध्याय, एकवीस अध्याय वाचन करू शकतात. यासाठी आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात त्याची नाव नोंदणी होत असते. तुम्हाला नाव नोंदणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर बघा, या सेवेमुळे आपले जर का अडलेले नडलेले काही प्रश्न असतील ते शंभर टक्के मार्गी लागतात. ज्यांना संतान नाही अशा स्वामी भक्तांनी देखील ही सेवा नक्की करून बघा. त्याचप्रमाणे या सप्ताहात केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये जेही काही पडलेलं काम असेल ते पडलेलं काम देखील आपण करायचं आहे. मग झाडू मारणं असू द्या, घाण उचलणं असू द्या, पट्ट्या उचलणं असू द्या, जेही काम मंदिरात केंद्रात पडलेलं असेल ते काम आपण करायचं आहे. बघा, स्वामींची सर्वात आवडती सेवा म्हणजे ही प्रहर सेवा आहे. गुरुचरित्र पारायण केल्यामुळे तुम्हाला फळ मिळणार आहेच, परंतु जर का तुम्ही स्वामींच्या केंद्रात प्रहर सेवा केल्या, प्रहरा केल्या तर बघा याचं फळ हे तुम्हाला जास्त पटीने मिळत असतं. आणि त्यामुळे ज्यांना संतान प्राप्ती नसेल, ज्यांचे मार्ग सुटत नसेल त्यांनी गुरुचरित्र पारायण न करता प्रहर सेवा ही आवर्जून करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघा, तुम्हाला जर का केंद्रात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची तुम्ही पाठ करू शकतात. रोज एक पारायण करू शकतात, एक पाठ करू शकतात. एक पाठ म्हणजे या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीत संपूर्ण वाचायचे असतात. तुम्ही रोज एक पाठ करू शकतात किंवा रोज तीन क्रमशः अध्याय वाचू शकतात किंवा रोज सात क्रमशः अध्याय वाचू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ही सेवा रुजू करू शकतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही घरी देखील करू शकतात. तुम्हाला केंद्रात जाणं शक्यच नाही, केंद्र खूप लांब आहे, तर तुम्ही हे पारायण घरी देखील तुम्ही करू शकतात. पारायण कसं करायचं याविषयीची माहिती आपल्या चॅनलवर आहे, ती माहिती तुम्ही बघू शकतात आणि तुम्ही घरी पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे या सात दिवसामध्ये तुम्ही दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. बघा, या सेवा या काळातच का करायच्या, तर ह्या काळात स्वामी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं असतं आणि ह्या काळात आपण ज्या पण काही सेवा करतो याचं फळ हे आपल्याला तुरंत म्हणजे लवकर मिळत असतं. एरवी आपण जी सेवा करतो याचं फळ देखील आपल्याला मिळत असतंच, परंतु ह्या काळात आपण जी सेवा करतो या काळात केलेल्या सेवेमुळे याचं फळ हे आपल्याला लवकर आणि पटकन मिळत असतं. म्हणून ह्या काळात आपण जास्तीत जास्त सेवा करून आपलं पुण्य, आपला पुण्याचा साठा हा वाढवायचा असतो. आपण एरवी जी सेवा करतो त्यावेळेस जे दहा टक्के पुण्य भेटत असेल तर तुम्ही तीच सेवा ह्या काळात केली तर तुम्हाला याचं पुण्य दहा पटीने जास्त मिळत असतं. म्हणजे आपलं पुण्य, पुण्याचा साठा हा दहा पटीने जास्त आपला वाढत असतो आणि आपल्या येणाऱ्या भविष्य काळासाठी आपण हा पुण्याचा साठा आपण आत्ताच हा वाढवून ठेवायचा असतो. त्यासाठी आपण या काळात सेवा करायची आहे. सेवा आपण काही मिळवण्यासाठीच करतो असं नाही. काहींचे प्रश्न सुटत नाही म्हणून सेवा करतात. ज्यांचं सर्व काही चांगलं आहे त्यांनी देखील आपल्याला येणाऱ्या भविष्यात कुठल्या अडचणी येऊ नये यासाठी ही सेवा करायची आहे. एक भक्ती म्हणून ही सेवा करायची आहे, एक देवाकडे जाण्याचा मार्ग म्हणून आपण ही सेवा करायची आहे. बघा, तुम्ही देवांची भक्ती सेवा करत असाल परंतु देवाकडे जाण्यासाठी देखील आपल्याला गुरुचं पाठबळ लागतं. त्यासाठी आपल्याला अगोदर गुरुची सेवा करावी लागते आणि त्यानंतर आपण देवापर्यंत पोहोचत असतो. यासाठीच आपण या सेवा ह्या काळात करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इतर सेवा पण करू शकतात. मग तुम्ही तारक मंत्राचं पाणी बनवू शकता, तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. दररोज तुम्ही अकरा अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही सात दिवसात घरी गुरुचरित्र अवतरणिका ही सेवा करू शकतात. ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही, ज्यांना घरी गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही आणि ज्यांची खूप तीव्र इच्छा आहे की आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं, मग त्यांनी गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही दररोज वाचन करायचे आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गुरुचरित्र अवतरणिका आहे, तुम्ही त्याचं दररोज वाचन करा. त्याचप्रमाणे गुरुचरित्र एक श्लोकी गुरुचरित्र हा एक श्लोक आहे, एक श्लोकी गुरुचरित्र हा एक श्लोक आहे. तुम्ही हा दररोज अकरा वेळा म्हणू शकतात. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची डिटेल्स माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही आवर्जून तो व्हिडिओ बघा. तुम्हाला सेवा करायची असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही तो व्हिडिओ बघा बघा तुम्ही नक्कीच सेवाही करणार आहात. याचप्रमाणे या सप्ताहात आपल्या केंद्रांमध्ये बघा सकाळी आठ नंतर भूपाळी आरती झाल्यानंतर गुरुचरित्राचं पारायण घेतलं जातं. यानंतर आपल्या केंद्रांमध्ये वेगवेगळे याग हे घेतले जातात. त्यामध्ये गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्र याग. तर हे याग प्रत्येक सप्ताहात घेतले जातात. हे याग फक्त आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथी आणि बघा दत्त जयंती, मार्गशीर्ष महिन्यात जी दत्त जयंती असते या दोनच वेळेत आपल्या गुरुचरित्र, आपल्या स्वामींच्या केंद्रात गुरुचरित्र पारायण आणि हे याग घेतले जातात. इतर वेळेस हे याग केले जात नाही. म्हणून आपण आवर्जून केंद्रामध्ये या यागाला आवर्जून उपस्थित राहायचं आहे. बघा, हे याग आपण घरी करत नसतो आणि इतर वेळेस इतर ठिकाणी हे याग होत नसतात. तर प्रत्येक यागाचे वेगवेगळे महत्त्व आहे. तर आपण आवर्जून या यागामध्ये देखील सहभागी व्हायचं आहे. बघा, जसं की गणेश याग. आता गणेश यागामुळे बुद्धी आणि विद्या प्राप्ती, संकट निवारण, प्रमोशन कार्य संपन्न होते. दुसरं म्हणजे बघा, आता गीताई याग आहे. गीताई यागाने आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. त्याचप्रमाणे आपल्या वाग वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास मदत होते. द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती ही जागृत होते. त्यानंतर चंडी याग. आता चंडी याग खूप महत्त्वाचा याग समजला जातो. बघा, चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर्य प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते आणि घरात गृहशांती होते आणि कुलदेवीची कृपा प्राप्त होते. तर ह्या सर्व गोष्टी आपण जेव्हा केंद्रात जाऊ, जेव्हा केंद्रात ह्या सेवा आपण रुजू करू, त्यावेळेस आपल्याला त्या सेवेचा फायदा होणार आहे आणि हा फायदा खरंच शंभर टक्के होत असतो. गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं असेल तर याचं काही नियम असतात, ते नियम पाळूनच तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आणि जर का तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण घरी करणार असाल तर बघा, याला अशी विशिष्ट काही नियम नाही. तुम्हाला फक्त परान्न घ्यायचं नाही, तुम्हाला कोणाशी खोटं बोलायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही. तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कुठलीही सेवा ही घरी आणि केंद्रात देखील तुम्हाला करायची नसते. त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार करायची गरज नाही आहे. तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही आहे. सात दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. बाकीच्या सेवा तुम्ही दररोज नित्यसेवेत जशा करता तशा करू शकतात. या सेवा करत असताना तुम्हाला स्वामींची रोजची नित्यसेवा देखील तुम्हाला ही वेगळी करायची आहे.
तर या पद्धतीने तुम्ही ह्या सेवा करू शकतात आणि आवर्जून तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रात जाऊन गुरुचरित्र पारायण हे सप्ताहात आवर्जून करा. बघा, तुमचे जर का प्रश्न सुटत नसतील तर तुमचे प्रश्न हे तुमच्या पहिल्या एका पारायणामध्ये सुटतील. एवढा अनुभव, एवढी प्रचिती तुम्हाला येणार आहे. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ हा दिव्य भव्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं करतो. फक्त ह्या सेवा करताना त्या आपल्याला पूर्ण श्रद्धेने, भक्तीने, मनापासून करायच्या असतात. मग तुम्ही मनात किंतु परंतु आणताल, तुम्हाला तुमच्या मनात कुठल्याही किंतु परंतु न आणता, कुठल्याही शंका न आणता, खूप कठोर नियम आहेत अशा कुठल्याही भावना निर्माण न करता तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. तुम्हाला हे पारायण घरी करायला जमत नसेल तर तुम्ही आवर्जून केंद्रात जाऊन हे पारायण करा. बघा, केंद्रात तुमचं हे पारायण शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची सेवा म्हणून हा व्हिडिओ इतर गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही नक्कीच करा. धन्यवाद.